ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
फलटण शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी माढा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे प्रतिपादन फलटण नगर परिषदेच्या माजी नगरसेविका श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर यांनी केले आहे. महाविकास आघाडीचे मॅडम मतदारसंघातील अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ वांगी तालुका करमाळा येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत श्रीमंत सुभद्रा राजे नाईक निंबाळकर बोलत होत्या. यावेळी करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, डॉक्टर अमोल घाटगे व फलटण नगर परिषदेचे सर्व आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. पुढे बोलताना श्रीमंत सुभद्रा राजे काय म्हणाले ते जाणून घेऊया.
जमलेले वांगी गावातील सर्व नागरिक, उपस्थित मान्यवर, माझ्यासोबत आलेले 91 पासूनचे रामराजांचे सहकारी नगरसेवक आणि माझ्याबरोबर 2006 पासून फलटण नगर परिषदेत ज्यांचं सहकार्य लाभत आलेलं आहे ते सगळे नगरसेविका आणि नगरसेवक आणि आपण ग्रामस्थ, फलटण शहराच्या वतीने किंबहुना फलटण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीने आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी भैयासाहेबांच्या सारख्या तरुण व्यक्तिमत्वालाच खासदार म्हणून दिल्लीला पाठवणं ही काळाची गरज आहे. 2014मध्ये विजयदादांचा प्रचार आम्ही सगळ्यांनी केला. दादांना आम्ही प्रत्यक्ष एक दोन वेळाच भेटलो असू, पण कोणतंही कामाचं पत्र दादांच्यापर्यंत रामराजांच्या किंवा संजू बाबांच्या माध्यमातून जायचं आणि दादांनी दरवेळेला ती कामं मंजूर करून दिलेली आहेत. आम्हाला कधीही फेऱ्या माराव्या लागल्या नाहीत. 2019मध्ये आपल्या सगळ्यांच्याकडनं जी चूक झाली ती चूक दुरुस्त करायची वेळ आली आहे. फलटण तालुक्याचे प्रामुख्याने शहराचे जे प्रश्न आहे, फलटणचं शहरीकरण झपाट्याने वाढत आहे. निम्मी लोकसंख्या ही ग्रामीण भागातनं शिक्षणासाठी आलेल्या लोकांची आहे आणि त्याच्यामुळे शहरीकरणासाठी ज्या लागणाऱ्या आवश्यक सोयीसुविधा आहेत त्याच्याकडे 5 वर्षात केंद्र सरकारच्या योजना रामराजांनी फक्त आणल्या, पण विद्यमान खासदारांनी यासाठी काहीही प्रयत्न केले नाही.
अंडरग्राऊंड केबल म्हणजे विद्युत वाहिनी, केंद्र सरकारची योजना फलटण शहरासाठी 60 कोटी रुपये मंजूर झाले होते, पण भैयासाहेब फक्त 6 का 7 कोटी रुपये झाले. त्याच्यानंतर भुयारी गटार योजना ही 120 कोटी रुपयाची होती, तीही निम्म्यावर आली. अमृत योजनेत सगळ्या जे जुन्या शहरातल्या पाईपलाईन, संस्थानकालीन पाईपलाईन बऱ्याच आहेत आणि हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. अमृत योजनेत फलटण शहर बसवलं गेलं नाही. आज हे आमचे जे प्रलंबित प्रश्न आहे याच्यासाठी भैयासाहेबांना सर्व शहर आणि फलटण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीने आम्ही पाठिंबा देणार आहोतच. आणि त्यांच्या प्रचारार्थ नगरपालिकेला जसं आम्ही सगळं प्रत्येक घरात जाऊन मतदारांना का राजे गटाला मतदान करायचं या बाबतीत खात्री पटवून देत असतो, त्या पद्धतीत भैयासाहेबांच्या प्रचारार्थ आम्ही सगळेजण रात्रंदिवस पळणार आहोत. आज आमचे जे प्रश्न आहेत भैयासाहेब नक्कीच याच्यात आम्हाला मदत करतील आणि जुनं शहर असल्यामुळे, ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्यामुळे फलटण शहराच्या विकासास भैयासाहेबांचा हातभार लागेल याची मला खात्री आहे. फलटण शहरात तुतारीलाच मतदान होणार याबाबत कोणीही मनात शंका आणू नका, होणार म्हणजे होणारच. रघुनाथ राजांनी शहरात फिरायला सुरुवात केली. आज आमचा प्रत्येकाचा प्रत्येक घरोघर संपर्क आहे, त्याच्यामुळे तुतारीशिवाय पर्याय नाही आणि तुतारीलाच बहुमताने निवडून देण्यास फलटण कोरेगाव मतदारसंघ आपल्याला सहकार्य करणार हे मी खात्रीने सांगते. आज इथं आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी दिली. अचानक आमचं सगळ्यांचं इथं येण्याचं ठरलं आणि भैयासाहेबांना पाठिंबा जाहीर करण्यास इथं आपण सगळ्यांनी आम्हाला मदत दिली, याबद्दल मी आपणा सगळ्यांची आभारी आहे. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.